Audio Jungle. Audio Jungle.
Osmanabad तालुक्यातील येडशी येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या मिरवणुकीस लागले गालबोट. येडशी गावात तणावपूर्ण शांतता, युवा शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट. उस्मानाबाद तालुक्यातील येडशी येथे दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या भव्य मिरवणुकीची परवानगी काढल्यानंतर त्या दिवशी मिरवणूक सुरू झाली. त्याच प्रसंगी शहाजी चौकामध्ये मिरवणूक येताच नऊ ते साडेनऊच्या दरम्यान पी आय गणेश साहेबराव कानगोडे यांनी सिव्हिल ड्रेसवर येऊन बँड पथक, ढोल पथक, झांज पथक या सर्वांना बंद करण्यासाठी सांगण्यात आले व मिरवणूक त्या ठिकाणी अडवण्यात आली. त्या निषेधार्थ आज रोजी त्या निषेधार्थ आज दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी येडशी गाव बंद करून या घटनेचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी सदरील निवेदन जिल्हाधिकारी सकल मराठा समाजाने दिले असून आज येडशी गाव पूर्णपणे बंद आहे. सदरील निवेदनामध्ये छत्रपती शिवरायांचा अवमान झाल्याचेही त्यांनी नमूद केले असून सकल मराठा समाजाच्या सहीनिशी जिल्हाधिकाऱ्यास पत्र देण्यात आले आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।